हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली अशी ढोबळी मिरची. तर तुम्ही बघू शकता किती छान चमचमीत आणि झणझणीत इथे आपली ढोबळी मिरची तयार आहेत. तर अगदी सोपी साधी पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. आपण बऱ्याच भाज्या भरलेल्या म्हणजे मसाल्यामध्ये बनवतो, जशी वांगी, अग तोंडली, कारली वगैरे. तर तशा त्याच प्रकारे आहेत ना आपण इथे ढोबळी मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं इथे पंढरपुरी मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित क सुक्या करायच्या आहेत. आणि त्याला आहेत ना आपण चार फोडी करणार आहेत कापायच्या वेळेस. तुम्ही बघू शकता इथे आहेत ना मी इथनं त्याचे चार भाग करून घेणार आहेत आणि त्यामध्ये मसाला स्टफ करणार आहे. याच प्रकारे आहेत ना सर्व मिरच्या आहेत ना कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यातले आहेत ना बी पण काढू शकतायत. मी काही इथे काढलेले नाही आहेत कारण अगदी कोवळे आहेत त्यामुळे काही नाही. इथे आपण इथनं भाजीचं वाटण बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथनं मी थोडं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली, ती चांगली व्यवस्थित आहेत ना ठेचून घ्यायची आहेत, बारीक करायची आहेत, म्हणजे असे जाडसरच हे करायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे आहेत ना माझे वाटण तयार झालेले आहे, कच्चं वाटण येते. तर आपण जो शिमलामध्ये आहेत ना मसाला भरणार आहे तर त्यासाठी आहेत ना मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, जे वाटण बनवलं ते टाकलं. एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे घेतलेला आहे आणि धने पावडर घेतला एक चमचा. वरून थोडी कोथिंबीर टाकली आणि दोन चमचे आहेत ना इथे तेल टाकणार आहेत. व्यवस्थित असं आहेत ना मग हे मिश्रण आहेत ना मिक्स करून घ्यायचं आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे शेवट, कारण जे आतमधला मसाला येत ना मग त्याला मिठाने चांगली टेस्ट येते. आपण जर वरून टाकलं तर तो मसाल्यामध्ये मिक्स होत नाही. तर या प्रकारे आहेत ना सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपलं वाटण तयार झाले. ते आहेत ना असं व्यवस्थित दाबून भरायचं आहे, म्हणजे आहेत ना ते बाहेर जात नाही. आणि ज्यावेळेस आपण सर्व वाटण भरतो तर ते आहेत ना सर्व व्यवस्थित असं मिक्स दाबून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता हे बघ मी तुम्हाला दाबून दाखवते. असं व्यवस्थित प्रेस करायचे. त्याच प्रकारे आहेत ना सर्व इथे ज्या मिरच्या आहेत ना त्या सर्व मसाला भरून घ्यायचा आणि उरलेला मसाला तो तसाच राहून द्यायचा आहे. नंतर आपण तेच वा वाटण म्हणून यूज करणार आहेत भाजी छान हो म्हणून. ही भाजी आहेत ना करायला अगदी सोपी साधी आहेत. तर त्यासाठी ना मी इथे कढई घेतली. कढईमध्ये आहेत ना तेल टाकायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग टाकला आणि थोडी कढीपत्त्याची पाने टाकली. छान व्यवस्थित तडतडून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आहेत ना इथे कमीच राहून द्यायची, कारण मग ते करपू नये त्यासाठी हा मसाला लवकर करपतो, त्यामुळे आहेत ना गॅसची फ्लेम कमीच राहून द्यायची आणि व्यवस्थित छान असं सर्व व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण इथे शिमला मिरची टाकणार आहे. तर शिमला मिरचींना आहेत ना थोडं एक दोन मिनिट आहेत ना छान व्यवस्थित परतून घ्यायचं.
कारण आहेत ना तो मसाला सर्व व्यवस्थित आहेत ना मिरच्यांना पण लागतो आणि सर्व व्यवस्थित मिक्स फ्राय पण होतं. इथे एक दोन मिनिट आहेत ना फ्राय करून घेतलं मी आधी आणि त्यानंतर आहेत ना शिमला मिरची शिजण्यासाठी आहेत ना थोडंच पाणी टाकले, ते थोडं गरमच टाकायचं, कारण आहे ना भाजीची टेस्ट येत ना मग मेंटेन राहते. जर आपण जर गार पाणी टाकले तर मग ती भाजीची चव बदलते. तर इथे आहेत ना मी पाच ते दहा मिनिट कमी फ्लेमवर आहेत ना भाजी शिज शिजवून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती छान आपल्या शिमला मिरच्या शिजलेल्या आहेत. तर आपली झणझणीत चटपटीत अशी शिमला मिरचीची भरलेली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.